शेतकऱ्यांना कर्जमाफी करता येणार नाही आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर शेतकरी चैनी करतात, उधळपट्टी करतात, अशा पद्धतीचं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे. आणि त्याचा निषेध निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं त्यांचा पुतळ्याचं दहन या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळण्याचा उद्योग यापुढच्याही काळात सुरू झाला जा राहिला तर निश्चितपणानं स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून जोपर्यंत कर्जमाफी मिळणार नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालू राहील, अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा या कोकाट्याचं करायचं काय?
विजय असो. खाली मुंडी वर पाय.
या कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कर्जमाफी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
विजय असो. खाली डोकं वर पाय.
या महायुती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.